माझ्या महाराष्ट्रातील बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, नमस्कार, जय महाराष्ट्र. बऱ्याच दिवसानंतर आपल्या भेटीला आलेलो आहे आणि भेटीला यायचं कारण जवळपास आपल्याला कळलेलं आहेच, लक्षात आलेलं असेलच. बरेच दिवस कोरोना व्यतिरिक्त आपली भेट घ्यावी हे मनामध्ये होतंच, ते नेहमीच असतं. पण हल्ली आपण असता कुठे घरामध्ये, आणि कारण नसताना उगाचच कोणी आपल्याला घरामध्ये बंद करून ठेवणं हे कोणालाच आवडणार नाही. अगदी मला सुद्धा आवडत नाही की आपल्याला काही बंधनं टाकावी. जी लागली होती ती आनंदाने काही केली होती अशातला भाग नाही. पण या सगळ्या काळामध्ये जवळपास आता एक वर्ष होत आलं. पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात एक 8-10 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये कोविडचे रुग्ण सापडायला सुरुवात झाली होती. म्हणजेच पुढच्या महिन्यात आपल्याकडे कोविड येऊन, कोरोना येऊन एक वर्ष पूर्ण होईल. ती जी काही परिस्थिती होती फार भयानक होती. या काळामध्ये मी आपल्याशी संपर्क साधत होतो, संवाद साधत होतो आणि आपल्याकडनं ज्या काही प्रतिक्रिया मला येत होत्या, मला काल परवा कोणीतरी विचारलं की ह्या काळामधला संपूर्ण ह्या लॉकडाऊन किंबहुना कोविडच्या काळातला आनंदाचा तर असूच शकत नाही, पण समाधानाचा क्षण आपला कोणता? आणि मी तेव्हाही सांगितलं, आजही सांगतोय की या सर्व काळामध्ये जो संवाद मी आपल्याशी करत होतो, जसा आज करतोय, आपण मला आपल्या कुटुंबातील, परिवारातील एक सदस्य असं मानलं. मला असं वाटतं असं नातं, हे भाग्य नशीब लागतं त्याला की जनतेचा आपल्यावरती विश्वास असायला लागतो आणि आपल्या आशीर्वादानेच आपण, म्हणजे मी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा ही लढाई लढतो आहोत आणि या लढाईमध्ये सुद्धा महाराष्ट्र पुढे नेतोय. आणि ते दिवस जे मी आपल्याला सांगत होतो फार भयानक होते. एवढी वाईट होती परिस्थिती की कोरोना आपल्या देशात आला, महाराष्ट्रात आला, मुंबई पुण्यात आला आणि मग हळूहळू हातपाय पसरायला लागला. काय करावं, कसं काय सगळं वातावरण किंवा परिस्थिती हाताळावी, कोणालाच काही कल्पना नव्हती. औषध तेव्हाही नव्हतं, औषध आजही नाही आहे. एक दिलासादायक बातमी म्हणजे आपल्या हातामध्ये आता वॅक्सिन नाही म्हटलं तरी आलेलं आहे. वॅक्सिनची सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये आज जवळपास वॅक्सिनेशनचा जो कार्यक्रम आपण सुरू केला आहे त्या माध्यमातून 9 लाखाच्या आसपास आपण आपले ज्याला फ्रंटलाईन वर्कर्स म्हणतो किंवा अगदी कोविड योद्धे, त्यांना त्याची सुरुवात केलेली आहे. सुरुवातीच्या काळामध्ये वॅक्सिनबद्दल सुद्धा एक गैरसमज किंवा समज होता की नक्की वॅक्सिनने साईड इफेक्ट काय होतात का, म्हणजे ह्याच्या उपयोगापेक्षा रोगापेक्षा इलाज भयंकर होतो का. पण आज 9 लाखाच्या आसपास आपण आपल्या या सगळ्या बांधवांना आणि भगिनींना जे जे आपल्यासाठी लढतायत त्यांना वॅक्सिन दिल्यानंतर कोणत्याही प्रकारे त्याचे साईड इफेक्ट्स, ज्याला घातक साईड इफेक्ट्स आपण म्हणू शकतो, तसे आढळून आलेले नाही आहेत. आणि म्हणून मी जे राहिलेले त्यातले आपले कोविड योद्धे आहेत त्यांना विनंती करतोय की आपण तर सैनिक आहात, आपल्या जीवावरती, आपल्या एका धैर्यावरती आपण हे युद्ध लढतो आहोत. मनामध्ये किंतु परंतु काही न ठेवता आपण बेधडकपणाने जाऊन लसीकरण करून घ्या. मग दुसरा प्रश्न येतो, त्यांना तर आपण देतोय, आम्हाला कधी मिळणार? आता आम्हाला कधी मिळणार हे सगळं काही जसं पूर्वी शिवसेना प्रमुख सांगायचे, उपरवाले की मेहरबानी, म्हणजे केंद्र सरकार हा सगळा कार्यक्रम ठरवतो आहे, कोणत्या राज्याला किती लस द्यायच्या, दरम्यानच्या काळात आजूबाजूच्या देशांना किती लसी द्यायच्या. कारण एक 4 दिवसापूर्वी किंबहुना गेल्या आठवड्यात आपण बातमी पाहिली असेल की साऊथ आफ्रिकेवरनं त्या लसी ज्या होत्या त्या परत दिलेल्या आहेत. ठीक आहे, त्या काही अगदीच काही ह्या नाही आहेत, म्हणजे निरुपयोगी नाही आहेत, आपल्या देशामध्ये ते उपयोगी आहेत. आणि आणखीन एक 2 महिन्यामध्ये आणखीन एक 2 कंपन्या आपल्याला लसी देणार आहेत. त्यांचं सुद्धा उत्पादन हळूहळू सुरू होत आहे, ट्रायल सुरू आहे, चाचण्या सुरू आहेत. जसजसं त्यांचा सगळा तो कार्यकाल पूर्ण करतील, कार्यक्रम पूर्ण करतील, आणखीन 2-4 कंपन्या ह्या वॅक्सिनमध्ये उत्पादन क्षेत्रामध्ये पुढे येत आहेत आणि आपल्याला वॅक्सिन्स मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील आणि तेव्हा मात्र आपण जनतेसाठी हा कार्यक्रम खुला करून देऊ. पण तोपर्यंत काय करायचं? तोपर्यंत तर नव्हे तर वॅक्सिन घेतल्यानंतर सुद्धा ज्याप्रमाणे मी काल परवाकडे शिवजयंतीसाठी शिवनेरीला जाऊन आलो, ते तर तिथे जाणं हे कर्तव्य आहेच. शिवजन्मभूमीवर जाणं आणि शिवरायाला वंदन करणं हे तर आपलं मोठं पवित्र काम असतं आणि माझ्यासाठी तर भाग्याचं काम आहे. ह्याचं कारण पूर्वी मी शिवनेरीवरती जात होतो, पण या वेळेला आणि त्याच्या गेल्या वेळेला म्हणजे गेल्या वर्षी मुख्यमंत्री म्हणून मी तिथे गेलो, हे भाग्य आहे. तिथे गेल्यानंतर सुद्धा माझ्या लक्षात आलं की गेल्या वर्षीची शिवजयंती आणि ह्या वर्षीची शिवजयंती ह्याच्यामध्ये नाही म्हटलं तरी एक फरक होताच. गेल्या वर्षी गर्दी जास्त होती, यावेळेला गर्दी कमी होती, पण उत्साहात कुठेही फरक नव्हता. मग तिथे गेल्यानंतर मी माझं मनोगत जे काही व्यक्त केलं वंदन करताना, मी हेच सांगितलं की छत्रपती शिवरायांनी आपल्याला शत्रूशी लढायला एक जिद्द दिली. लढाईसाठी तलवार असणं गरजेचं आहेच, पण तलवार नुसती असून चालत नाही, तर तलवार चालवण्याची आणि मुळात लढण्याची आणि जिंकण्याची एक जिद्द लागते, ईर्ष्या लागते. ती प्रेरणा छत्रपती शिवरायांनी दिली. तो काळ वेगळा होता. त्यावेळेच्या लढाया ह्या तलवारीने आणि ढालीनी लढायला लागत होत्या. ढाल, होय, ढाल आणि तलवार. वार करायचा असेल तर तलवार आणि वार झेलायचा असेल तर ढाल पाहिजे.
हे सुद्धा युद्धच आहे. कोरोनासोबत आपण युद्ध लढतोच आहोत. मी तर तेव्हा असंच म्हटलं होतं, वॉर अगेन्स्ट व्हायरस, संपूर्ण एक वर्ल्ड वॉर सुरू आहे असंच म्हणा ना. पण हे युद्ध लढताना आपल्या हातात तलवार अजून आलेली नाही आहे, औषध अजून आलेलं नाही आहे, वॅक्सिन धीम्या गतीने येते, मग ढाल तरी पाहिजे. मग ढाल कुठे? ढाल आहे आणि ती ढाल म्हणजे आपला मास्क. या लढाईमध्ये मास्क हीच आपली ढाल आहे आणि ही जर का ढाल आपण काढली किंबहुना घालायला विसरलो तर मात्र हा शत्रू जो छुपा शत्रू आहे, दिसत नाही, किंबहुना काही वेळेला आपल्याच आप्तस्वकींच्या माध्यमातून आपल्यावरती वार करतो, तो आपल्याला गाठल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला पुन्हा पुन्हा एकच विनंती आहे की मास्क घालणं हे अनिवार्य आहे, लस घेण्याच्या आधी पण आणि लस घेतल्यानंतर सुद्धा. गेल्या काळामध्ये असं काही नाही की आपण सगळेच जण सगळेच एकूण काही ठप्प करून ठेवलं होतं, पण ह्या पूर्वीचा काळ त्याच्यामध्ये बेड्स मिळत नव्हते, ॲम्ब्युलन्स नव्हत्या, ऑक्सिजन कमी पडत होता, व्हेंटिलेटर्स नव्हते. औषधाची कथा तुम्हाला सांगितली की तेव्हाही नव्हतं, आताही नाही आहे. मग करायचं काय? तर त्याही परिस्थितीमध्ये आपले सगळे डॉक्टर्स, आरोग्य कर्मचारी, पोलीस यंत्रणा आहे, महसूल यंत्रणा आहे, अगदी स्वयंसेवी संस्थासुद्धा ह्या सगळ्या युद्धामध्ये देवदूतासारख्या धावून आल्या. ती परिस्थिती काही जणांनी अनुभव घेतला असेल, फार वाईट होती. TV लावला की एकूण पुन्हा एकदा करोनाचं किती संकट वाढतंय हेच आपल्यासमोर यायचं. म्हणजे घाम फोडणारे ते दिवस होते. बेड्स मिळत नाही, ॲम्ब्युलन्स मिळत नाही, औषधांचा तुटवडा आहे, ऑक्सिजन नाही, व्हेंटिलेटर नाही, मग काही जणांच्या तक्रारी सुरू व्हायच्या आणि त्यावेळेला त्या खऱ्या होत्या. हे तर सोडा, औषधं सोडा, आपल्याकडे टेस्टिंग लॅबसुद्धा नव्हत्या. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फक्त 2 होत्या, त्या साधारणतः आपण 500पर्यंत नेलेल्या आहेत, हे यापूर्वीच मी तुम्हाला सांगितलेले. पुन्हा त्याची मी काही उजळणी नाही करत, बेड्स किती होते, 7.5 बेड्स होते त्याच्यात 4 लाखाच्या आसपास आपण कसे केलेले आहेत, ही उजळणी नाही करत. पण तेव्हाचं जे चित्र होतं हे असं होतं. आणि नंतर आपण एका धीराने ही लढाई लढलो, महाराष्ट्र पुढे नेला आपण, त्याच्यामध्ये सुद्धा साधारणतः 1 लाख कोटीच्या वरती MOU सही केले, 2 लाखापर्यंत, 2 लाख कोटीपर्यंत आपण पोचतोय. कृषी क्षेत्रात काय केलं, दुसऱ्या क्षेत्रात काय केलं, पर्यटनामध्ये काय केलं, हे सगळं आपल्याला माहिती आहे. आज मी त्याच्यावरती नाही बोलणार. याचं कारण पुन्हा एकदा आपल्या राज्यामध्ये करोना डोकं वर काढतोय आणि हे डोकं वर काढताना अजूनही ही लाट आपल्या राज्यात आले की नाही हे येत्या 8-15 दिवसात कळेल. पण मधल्या काळामध्ये आपण थोडेसे शिथिल झालो, तुम्ही काय थोडासा मी सुद्धा, सगळीकडे आपण फिरायला लागलो. लग्न समारंभ अजूनही त्याच्यावरती नाही म्हटलं तरी उपस्थितांच्या संख्येवरती बंधन आहे. अगदी मुंबईमध्ये असेल, प्रमुख शहरांमध्ये सुद्धा असेल, रेस्टॉरंटमध्ये आपण वेळा वाढवून दिल्या, हॉटेल्समध्ये वेळा वाढवून दिल्या, दुकानांच्या वेळा वाढवून दिल्या. वेळा का वाढवून दिल्या? तर गर्दी होऊ नये. लोकल्स सर्वसामान्यांसाठी कधी सुरू करणार? सुरू करून दिली. काही जणांना बाकीचं सगळं सोडा, आमची मंदिरं कधी उघडणार? मंदिरं उघडी करून दिली. पण हे सगळं उघडं करून दिल्यानंतर आपल्याकडनं अपेक्षा एक होती आणि आजसुद्धा आहे की जी शिस्त कोरोनाने आपल्याला लावलेली आहे त्या शिस्तीचं पालन हे करणं हे गरजेचं आहे. इतर सगळं काही हे उघडा ते उघडा हे करणारे कोरोनाची शिस्त नाही मोडू शकत. म्हणजे आम्ही आंदोलन केलं आणि एखादी गोष्ट उघडली, पण कोरोनाची शिस्त, कोरोनाशी मुकाबला ते नाही करू शकत. आणि उद्या कोरोनाचा घाला आलाच तर तेही आपल्याला वाचवू शकणार नाहीत हे आपल्याला पक्कं माहिती आहे. म्हणून आपण सुद्धा अत्यंत समजूतदारपणाने ज्या ज्या सूचना मी आपल्याला दिल्या त्याचं पालन आपण तंतोतंत केलं. पण झालं काय की हळूवार सगळं आपल्याला वाटलं आता कोरोना गेला, अरे गया रे उसमें क्या है, अभी क्या है, देखो मैं तो मास्क नहीं पहन रहा हूं, तू पागल है क्या मास्क पहन रहा है. आता पागल पण लक्षात यायला लागलं. पाश्चिमात्य देशामध्ये मी मुद्दामून कागद घेऊन बसलेलो आहे की तिथे सुद्धा साधारणतः असंच झालं होतं. अगदी सुरुवातीलाच मी आपल्याला सांगितलं होतं करोनाचं कसं असतं, लाट येते पुन्हा खाली जाते, पुन्हा येते पुन्हा खाली जाते. ती जेव्हा खाली येते तेव्हाच तिला थांबवायचं असतं. पण पाश्चिमात्य देशात सुद्धा आपण जी थोडीशी एक शिथिलता अनुभवली किंबहुना शिथिलता आपल्या आयुष्यात आणली, तीच तशी तिकडे आणली. आणि आता तिथे गेले 1-1.5 महिना अनेक देशांमध्ये लॉकडाऊन आहे. अगदी इस्रायलमध्ये आहे, ब्राझीलमध्ये आहे, जर्मनीमध्ये आहे, कुवेतमध्ये आहे, दुबईमध्ये आहे, न्यूझीलंडमध्ये आहे, ब्रिटनमध्ये आहे. ब्रिटनने तर मला असं वाटतं साधारणतः गेल्या डिसेंबरच्या शेवटाला जो लॉकडाऊन जाहीर केला तो कदाचित आज मी तुमच्याशी बोलताना तिथले पंतप्रधान तिथल्या लॉकडाऊनबद्दलचं पुढचं पाऊल काय असेल हे आता तिकडे सांगतील किंवा सांगणार असतील. म्हणजेच काय की कोणी किती काही म्हणू, लॉकडाऊन हा त्याच्यावरचा इलाज असेल किंवा नसेल, पण संसर्गाची साखळी तोडायची तर संपर्क थांबवणं हाच त्याच्यावरचा एक माहीत झालेला मोठा उपाय. एक 100 वर्षापूर्वी स्पॅनिश फ्लू आला होता आणि त्या स्पॅनिश फ्लूनी सुद्धा हे असेच सगळ्यांचे धाबे दणाणून टाकले होते. त्याही वेळेला काही फोटो माझ्याकडे आहेत किंबहुना आम्ही पाहतो, आपणही सुद्धा पाहत असाल की मास्क घालणं, अंतर ठेवणं, हात धुणं ह्याच गोष्टी तेव्हाही अवलंबल्या होत्या. पण तेव्हा काय होतं, तेव्हा रहदारी एवढी नव्हती, रहदारी एवढी नव्हती म्हणजे या देशातून त्या देशात जी वाहतूक आतासुद्धा आपण परदेशातून येणारे काही प्रवासी त्यांना नाईलाजाने पहिले 7 दिवस आपल्या क्वारंटाईनच्या त्या विभागात ठेवतो, म्हणजे चांगल्या हॉटेल्समध्ये ठेवतो, इतरत्र ठेवतो. मग त्यानंतर 7 दिवसानंतर त्यांची चाचणी घेऊन ती जर का निगेटिव्ह असेल आणि त्यांना कोणतीही लक्षणं नसतील, मग घरी जाऊन 7 दिवस त्यांना क्वारंटाईन व्हायला सांगतो. कोणासाठी करतोय? एक तर ते त्यांच्या कुटुंबियांमध्ये जात असताना त्यांच्या कुटुंबियांना धोका नको, एक तर त्यांना स्वतःला धोका नको आणि नंतर समाजाला धोका नको, ही आपली त्या मागची भावना आहे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला आवडत नाहीत, पण आपल्याला आवडत नाहीत म्हणून कोरोना काही सूट देत नाहीये. आपल्याला ह्या गोष्टी पाळाव्याच लागणार आहेत. वॅक्सिनबद्दल मी आपल्याला सांगितलं, त्याच पद्धतीने आता थोडंसं एक बंधन आपल्या सर्वांना पुन्हा आणण्याची गरज आहे. मला एका गोष्टीचा मी अभिमानाने उल्लेख करेन, माझ्या मंत्रिमंडळातील सहकारी डॉक्टर नितीन राऊत त्यांच्या घरचा लग्न समारंभ अगदी गेल्या आठवड्यात इकडेच डॉक्टर म्हणजे नितीनजी आणि वहिनी दोघंही येऊन सपत्नीक येऊन त्याने आम्हाला आग्रहाने आमंत्रित केलं की या या तारखेला नागपूरमध्ये नंतर मुंबईमध्ये आपण अगत्याने यायचं. सगळे मला म्हणाले की उद्धवजी काळजी करू नका, मी सगळे नियम काटेकोरपणाने पाळणार. म्हटलं नितीनजी बघा बरं, तुला नाही नाही काळजी करू नका. आणि आज त्यांनी त्यांच्या मुलाच्या लग्न सोहळ्याचा जो काही सोहळा असतो, लग्नाचा सोहळा असतो, तो त्यांनी रद्द केलेला आहे. याला म्हणतात सामाजिक जाणीव. नितीनजी, मी तुम्हाला तुमच्या मुलाला त्याच्या या शुभ कार्यासाठी शुभेच्छा तर देतोच, जनतेच्या वतीने आशीर्वाद देतो आणि आपण दाखवलेली ही जाणीव इतरही सगळे दाखवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. लग्न समारंभ सुरू झाले, मंडया उघडल्या, सगळं काही उघडलं, अगदी थिएटर सुरू झाली, पण थिएटर्स अजूनही शिस्तीमध्ये चाललेले आहेत. मुंबईमध्ये आणि शहरांमध्ये सुद्धा मोठमोठे हॉल्स आहेत, अगदी मोठमोठ्या पंचतारांकित हॉटेल्सचे हॉल्स आहेत, बँकेट हॉल्स, तिथे सुद्धा आपण नियमावली कडक केलेली आहे, कारण कुठेही सूट देऊन चालणार नाही. आणि तिथे तर आता आपण असं करतोय की समजा त्या हॉलमध्ये किंबहुना ह्या सगळ्या मोठ्या बँकेट हॉलमध्ये जर काही नियमावली मोडली गेली असं दिसलं तर आपण त्या तिथल्या मालकावरती कारवाई करणार आणि त्याची सुरुवात आता झालेली आहे. पब्लिक प्लेसमध्ये सुद्धा म्हणजे सार्वजनिक ठिकाणी सुद्धा जर कोणी विना मास्क आढळलं तर त्याला आता दंड करायला सुरुवात केलेली आहे. ह्याचं कारण की आपण पूर्वी एक मोहीम राबवली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी. त्यावेळीची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा लॉकडाऊन होता. आता लॉकडाऊन तसा नाही आहे, लॉकडाऊन तसं कागदावर आहे फक्त, पण उघडलेलं आहे, लोकल सुरू झाले, सगळं उघडलेलं आहे. हेतू हा होता की जर का आता कोरोनाचं संकट ओसरलं असेल तर थोडा पुन्हा मोकळा श्वास घेणं आणि बंद पडलेलं अर्थचक्र त्याला थोडीशी गती देणं. दुर्दैवाने काय होतंय किंबहुना झालं की अर्थचक्राला गती देत असताना अर्थचक्र फिरायला लागलं, पण कोरोनाचं संकट आलं. लॉकडाऊन करायचं का, हाच तर आजचा मोठा विषय आहे. याचं कारण असं की सगळ्या गोष्टी आपल्याला सुरू पाहिजेत, पण त्या सुरू करताना आपल्याकडे काही शिस्तीची गरज आहे. आकडे जे काय मला सांगतायत हे मी तुमच्यासमोर जे आता आकडे सांगतोय ते बघा तुम्हाला कसं वाटतंय. आजसुद्धा आपल्या राज्यामध्ये साधारणतः 6,971 म्हणजे 7,000 नवीन रुग्ण सापडलेले आहेत. नवीन 7,000. 15 दिवसापूर्वी काय परिस्थिती होती? कोरोना गया, कुछ नाही है अभी. कारण त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये साधारणतः 2,000 ते 2,500 रुग्ण हे तेव्हा सापडत होते. म्हणजे खरंच एक चांगलं वातावरण होतं, चांगलं वातावरण होतं. आणि हे वातावरण, ही परिस्थिती ही अशीच नव्हती आली. काही जणांना असं वाटत असेल हे असंच झालं, असंच नाही, हे सगळं तुमचं एक कर्तृत्व होतं आणि आपल्या तमाम कोविड योद्ध्यांची अविरत मेहनत. त्यांनी स्वतःचा जीव प्रसंगी धोक्यात टाकून जनतेसाठी म्हणजे आपल्यासाठी मेहनत केली. स्वतःचं आयुष्य नाही पाहिलं, स्वतःचं कुटुंब नाही पाहिलं, घर नाही पाहिलं, मुलं बाळं नाही पाहिली, आई वडील नाही पाहिले, पत्नी, भाऊ, बहीण नाही, माझी जनता आहे आणि माझं कर्तव्य आहे म्हणून त्यांनी आपल्यासाठी अहोरात्र मेहनत केली. काही जणांनी त्याच्यामध्ये स्वतःचे जीवसुद्धा गमावले. हे फार म्हणजे हृदयद्रावक असं हे एक वातावरण आहे. आणि त्यांनी जे काही बलिदान केलेलं आहे, शहीद झालेले आहेत, हो हे शहीदच म्हणावं लागेल या युद्धामध्ये झालेले, त्यांच्या मेहनतीवरती आपल्याकडनं पाणी टाकलं जातं कामा नये. म्हणजे आता मला जे काही दिसतंय, काही ठिकाणी कोविड योद्ध्यांचा सत्कार केला जातोय. कोविड योद्ध्यांचा सत्कार घ्यायचा आणि त्यांना काहीतरी एक आपलं हार तुरे द्यायचे, शाल श्रीफळ द्यायचं आणि कोविड योद्ध्याचा सत्कार. आनंद आहे, केलाच पाहिजे. कोविड योद्ध्याचा सत्कार हा झालाच पाहिजे. पण सत्कार करताना किमान एक मनामध्ये भावना अशी पाहिजे की आणखीन कोविड योद्धे निर्माण होण्याची आवश्यकता लागता कामा नये. किंबहुना हे कोविड योद्धे जे युद्ध लढतायत ह्या युद्धात आपला सहभागी जरी नसला, आपण कोविड योद्धे जरी होत नसलो तरी कोविड दूत तरी होऊ नका. कोरोनाचे योद्धे जरी नाही झालात तरी कोरोना दूत अशी कृपा करून होऊ नका. म्हणजे एका बाजूला कोविड योद्ध्यांचा सत्कार करायचा आणि दुसऱ्या बाजूला हे काय, हे कशाला बंद, हे उघडा, ते उघडा, नाही. तुम्ही त्या कोविड योद्ध्यांचा अपमान करताय आणि नाही तर कोविड योद्ध्यांचा सत्कार हे थोतांड आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कोविड योद्ध्यांचा सत्कार करताना एक सामाजिक जाणीव, सामाजिक भान हे सगळ्यांनी तुमच्यासकट माझ्यासकट सगळ्यांनी ठेवणं गरजेचं आहे. आणि कोविड योद्ध्यांचं युद्ध हे जिंकण्यासाठी आपण आपल्या परीने जे करता येईल ते केलं पाहिजे. आकडेवारी जी तुम्हाला सांगत होतो त्याच्यामध्ये राज्यामध्ये 2,000 ते 2,500 रुग्ण असायचे. आता यामध्ये साधारणतः पुन्हा 1000 ते 1500 म्हणजे 2-1 हजारापर्यंत आपण जे खाली गेलो होतो त्याच्यात आता तेवढीच भर पडायला लागलेली आहे. हे फार विचित्र आहे. अमरावतीमध्ये तर जेव्हा आपण तेव्हा पीकवरती होतो, सर्वोच्च एका त्या बिंदूवरती होतो, तिथपासून आज सुरुवात झाली आहे. म्हणजे आज साधारणतः अमरावतीमध्ये हजाराच्या आसपास रुग्ण सापडलेले असतील. म्हणजे एवढं अगदी सर्वोच्च जेव्हा पीक गाठलं होतं तेव्हाही नसेल, त्याच्या जवळपास किंवा त्याच्याहून थोडंसं किंचित कमी अधिक प्रमाणात आज रुग्ण सापडायला लागलेले आहेत. ही परिस्थिती वाईट आहे, ही परिस्थिती वाईट आहे. मग याची सुरुवातच जर का त्यावेळच्या पीकपासून होणार असेल आणि आज आपण दिरंगाई केली, गलथानपणा केला, तर यावेळेचं ते शिखर किती असू शकेल ह्याची मला चिंता आहे. आणि मग सुरुवातीला जे मी आपल्याला सांगत होतो की तेव्हा रुग्णसंख्या आणि बेड्स, आरोग्य सुविधा ह्या कमी पडत होत्या, प्रमाण विषम होतं, प्रमाण विषम होतं. आज आपण भरपूर वाढ जरी केलेली असेल तरी तेव्हाच्या पीकने आज सुरुवात होणार असेल तर ह्या लाटेचा पीक जेव्हा येईल तेव्हा पुन्हा एकदा आपली आरोग्य व्यवस्था जी आहे तिच्यावरती किती ताण पडला असेल. माझ्या मंत्रिमंडळातील सहकारी जे अहोरात्र मेहनत करतायत ते बाधित व्हायला लागलेत. डॉक्टर टोपे आहेत, त्यांना डॉक्टरच म्हणतो आम्ही, राजेश टोपे आहेत, जयंतराव आहेत, जयंत पाटील आहेत, अनिल देशमुख आहेत, शिंगणे आहेत, बच्चू कडू आहेत, यशोमतीताई ह्या 2-3 दिवसापूर्वी त्यांना बरं नव्हतं पण सुदैवाने कोरोना निगेटिव्ह आणि नंतर ते येऊन पण गेल्या. तर असे हे सगळे बाधित व्हायला लागलेले आहे. म्हणजेच काय की सध्या राज्यामध्ये 40,000पर्यंत आपली रुग्णसंख्येची खाली आली होती, त्याच्यात आता 53,000 ॲक्टिव्ह रुग्ण हे दिसायला लागलेले आहेत. जे मी तुम्हाला सांगत होतो की 2,000 ते 2,500 रुग्ण असायचे, आज मुंबईमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारणतः 6,971 म्हणजे 7,000 नवीन रुग्ण आजच्या दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये सापडलेले. मुंबईमध्ये जी संख्या 392वरती आली होती ती पुन्हा 800, 850, 900वरती गेलेली आहे. हे गेल्या एका आठवड्यातलं आहे. एका आठवड्यामध्ये आपण साधारणतः 400पासून मुंबईमध्ये डबल झालेलो आहोत. पुण्यामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. म्हणजे ही परिस्थिती जर का आपण पाहिली तर दुसरी लाट आले का? दुसरी लाट ही दरवाजावरती धडका मारते, जरूर मारते, आत आले की नाही हे त्या 8-15 दिवसामध्ये कळेल. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना हात जोडून एक विनंती करतोय की पुन्हा एकदा काही प्रमाणामध्ये बंधनं आपल्याला पाळावी लागणार आहेत. काही ठिकाणी बंधनं हे आपण घालतो आहोत. अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, कारण साधारणतः हा जो पट्टा आहे ह्या पट्ट्यामध्ये ही वाढ फार मोठ्या प्रमाणावरती होते आणि म्हणून तिथे उद्यापासून साधारणतः तिथल्या अधिकाऱ्यांनी मी सांगितलं की अचानक काही करू नका. म्हणजे आता 7 वाजता मी आपल्याशी बोलतोय आणि आज सांगणार की आज मध्यरात्रीपासून मी लॉकडाऊन करतोय, तसं नका करू. कारण अचानक लॉकडाऊन करणं हे सुद्धा घातक आहे आणि अचानक सगळं काही उघडून टाकणं हे सुद्धा घातक आहे. आणि म्हणून मी सांगितलं की आपल्या जनतेला एक दिवस द्या. एक दिवस देऊन साधारणतः उद्या संध्याकाळपासून जिथे जिथे तुम्हाला वाटतं तिकडे काही बंधनं ही जरूर तुम्ही अंमलात आणायला सुरुवात करा, जरूर अंमलात आणायला सुरुवात करा. कारण आता ह्या गोष्टी कराव्याच लागतील. आता उद्या आणि आजसुद्धा माझा एक शासकीय कार्यक्रम होता. कारण आपण विकास नाही थांबवलेला, विकासाची कामं ही सुरू आहेत. आपल्याला कल्पना आहे की मध्ये मी विदर्भामध्ये येऊन गेलो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाची प्रगती बघून आलो. 1 मे पासून तो सुरू होतोय, म्हणजे सुरू होतोय म्हणजे नागपूर ते शिर्डी. त्याच्यानंतर मध्ये जाऊन गोसीखुर्दचं धरण बघून आलो, इथला मुंबईतला कोस्टल रोड पाहिला, लोणारला आलो, कोयनाला गेलो, हे सुरू केलं होतं मी, जव्हारला गेलो होतो. मग त्याच अनुषंगाने मी थोडेसे कार्यक्रम सुरू केले, भूमिपूजन असतील, उद्घाटन असतील. जसं आज मी जिथे राहतो कलानगर, तिथल्या नाक्यावरचा जो उड्डाण पूल आहे त्याची सुरुवात करून आलो. त्याच्यानंतर वरळी ते शिवडी त्याचं एक भूमिपूजन करून आलो. त्याच्या आधी मी शिवडी ते न्हावाशेवा ह्याची प्रगती बघून आलो. पण आता मात्र हे कार्यक्रम थोडे आटोपते घ्यावे लागणार आहे. एक तर आता उद्याचा एक कार्यक्रम आहे रायगड जिल्ह्यामधला, तिथे सुद्धा मी सूचना दिल्यात की कमीत कमी माणसं पाहिजेत. म्हणजे तिथे जे लोकप्रतिनिधी आहेत, प्रमुख लोक आहेत आणि शासकीय प्रशासकीय अधिकारी, आमदार खासदार यांच्या व्यतिरिक्त कृपा करून जनतेला हात जोडून सांगा की आता गर्दी करू नका. जी लोकं येतील त्यांना सुद्धा अंतर ठेवून बसवायचं, तोंडावरती मास्क पाहिजे, जास्त गर्दी करायची नाही. पण उद्याच्या कार्यक्रमानंतर मी सर्वच राजकीय पक्षांना विनंती करतो आहे की आता कृपा करून आपल्यापासून आपण सुरुवात करूया. एक तर हे शासकीय कार्यक्रम पुन्हा एकदा मी आपल्या ह्या झूमच्या पद्धतीने सुरू करायला सगळ्यांना सांगतो आहे. त्याचप्रमाणे अगदी उद्यापासून सर्व राजकीय, धार्मिक आणि सामाजिक मिरवणुका, मोर्चे, आंदोलनं म्हटल्यानंतर तशी आंदोलनं नाही पण गर्दी करणारी आंदोलनं आणि मोठ्या मोठ्या काही यात्रा ह्याला पुन्हा एकदा राज्यात काही दिवसांसाठी आपण बंदी करत आहोत. कृपा करून सगळ्यांनी ह्याची नोंद घ्यावी आणि सगळ्यांनी सहकार्य करावं. पक्ष वाढवायचा आहे, जरूर वाढवायचा आहे, सर्वांनाच पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. मला सुद्धा पक्ष वाढवायचा आहे, माझ्या सहकारी मित्रांना पक्ष वाढवायचा आहे, विरोधी पक्षांना सुद्धा पक्ष वाढवायचा आहे. पण आपण पक्ष वाढवूया, कोरोना वाढवूया नको, कोरोना नको वाढवूया. या युद्धामध्ये आपण सगळे एकत्र राहिलं पाहिजे, कारण ते जर का आपण एकत्र राहिलो नाही तर मात्र पुन्हा एकदा आपल्याला लॉकडाऊन अत्यंत कडक पद्धतीने करावा लागेल.
आणि ही सूचना मी नाही, कोरोना आपल्याला देतोय. माझे कुटुंब माझी जबाबदारी ही जशी मोहीम आपण राबवली तेव्हा आपण सगळेजण घरात होतात. घराघरामध्ये आपले आरोग्य कर्मचारी, इतर सगळे यंत्रणेचे कर्मचारी येऊन येऊन आपली विचारपूस करत होते. पण आता ही मोहीम पुन्हा करायची झाली तर अवघड आहे. ह्याचं कारण तेव्हा आपण घरामध्ये होतात, आता सगळे घराबाहेर आहेत. मग ह्या यंत्रणेवरती किती ताण टाकायचा? असं मी म्हटलं की आता लॉकडाऊन करावं लागेल का? काही जण म्हणतात तुम्ही टेस्टिंग वाढवा. वाढवले, टेस्टिंग पण वाढवले, पण एका यंत्रणेवरती आपण ताण टाकायचा आणि आपण बेभानपणाने वागायचं, ह्या त्या यंत्रणेवरती केलेला अमानुष अत्याचार नाही म्हणत, पण मी त्यांच्याशी केलेला आपण अमानुषपणा म्हणेन. आपण सगळीच माणसं आहोत, सगळ्यांनाच आयुष्य हे पाहिजे आहे. आणि मला असं वाटतं की माझे कुटुंब माझी जबाबदारी ही जशी मोहीम आपण राबवली आणि यशस्वी केली, तशी एक नवीन मोहीम आपण राबवली पाहिजे, ती म्हणजे मी जबाबदार. होय, मीच जबाबदार. हे प्रत्येकाने सांगायचे, मी जबाबदार आहे. मी जबाबदार म्हणजे काय, की ही जी काय आपली बंधनं आहेत की मी घराबाहेर पडताना मास्क घालेनच, हात धुणार, ते सॅनिटायझर आपण विसरलो. पूर्वी प्रत्येकाच्या खिशामध्ये एक छोटी सॅनिटायझरची बाटली होती, हात लगेच आपण धुत होतो आणि अंतर ठेवणार. एक तर काल जी नीती आयोगाची बैठक झाली माननीय पंतप्रधानांसमवेत, त्याच्यात ज्या काही मी सूचना केल्यात त्या सूचनेमध्ये एक सूचना ही महत्त्वाची होती, ती म्हणजे ऑफिसच्या वेळा या विभागणी. म्हणजे 24 तास आपल्याला असतातच. ह्या 24 तासाचा उपयोग जर का आपण नीट केला, वेळेची विभागणी केली, काही जणांनी ज्यांना ऑफिसमध्ये येण्याची आवश्यकता नाही वर्क फ्रॉम होम केलं आणि वर्क फ्रॉम होममध्ये सुद्धा आपण तुकड्या केल्या की आज ह्या महिन्यामध्ये ही जी बॅच आहे माझी ती वर्क फ्रॉम होम करेल, त्याच्यानंतर ती ऑफिसमध्ये यायला लागेल, ही वर्क फ्रॉम होम करेल, त्याच्यानंतर ती येईल, ही वर्क फ्रॉम होम करेल. तर कारण नसताना जी गर्दी होते ती गर्दी मग ट्रेनमध्ये असेल, बसमध्ये असेल, कार्यालयामध्ये असेल, इतर वेळेला खाण्यापिण्याच्या ठिकाणी असेल, ही आपण नियंत्रित ठेवू शकतो. वर्क फ्रॉम होम आहे, ऑफिसच्या वेळा विभागणी करा आणि त्याचबरोबरीने या तीन गोष्टी आहेत त्या पाळा. ही नवीन मोहीम आहे, मी जबाबदार, आणि मला खात्री आहे की ही मी जबाबदार ही मोहीम आपण सगळेजण जसं आजपर्यंत आपल्याला आपण सगळेजण सहकार्य करत आलात तशीच ही मोहीमसुद्धा आपण आजपासून राबवाल ही मला आशा आहे, अपेक्षा आहे. आता शेवटचा प्रश्न आहे, लॉकडाऊन करायचा का? हा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय आणि आपल्यालाही माहिती आहे, आपण घरातल्या घरात हो नाही असं बोलला असाल, माझं आपल्याला ऐकू येते, आपलं मला ऐकू येत नाहीये. आणि या प्रश्नाचं उत्तर मी पुढचे 8 दिवस आपल्याकडनं घेणार आहे. कसं घेणार? येऊन तुम्हाला भेटणार का? नाही, मी बघणार ज्यांना लॉकडाऊन नको आहे ती लोकं ह्या सूचना ज्या आहेत, मास्क वापरणं, हात धुणं आणि अंतर ठेवणं हे पाळतील, आणि ज्यांना लॉकडाऊन हवा आहे ते विना मास्कचे फिरतील.
बघूया किती जणांना लॉकडाऊन हवा आहे आणि किती जणांना लॉकडाऊन नको आहे. लॉकडाऊन म्हणजे माझं तर म्हणणं स्वच्छ आहे, मास्क घाला, लॉकडाऊन टाळा, शिस्त पाळा, लॉकडाऊन टाळा. मग काही जण म्हणतात की थोड़ा सा हिंदी में बोलिए, ठीक है, दो लाइन हिंदी में बात करता हूँ. क्या आपको लॉकडाउन चाहिए? लॉकडाउन चाहिए, हाँ या ना? अरे भाइयों और बहनों, आप जो कह रहे हैं, मेरी आवाज़ आप तक आ रही है, लेकिन आपकी आवाज़ नहीं आ रही है. इसीलिए मैं आने वाले कुछ दिन आपसे ये उत्तर अपेक्षित कर रहा हूँ. कैसे? मैं देखूंगा, आते जाते हुए देखूंगा, मेरे जो लोग हैं उनसे बातचीत करूंगा. जिन लोगों को लॉकडाउन नहीं चाहिए वो मास्क पहनेंगे, जिन लोगों को लॉकडाउन चाहिए वो मास्क नहीं पहनेंगे. सिंपल है. लॉकडाउन अगर नहीं चाहिए तो जो तीन चीज़ हमेशा मैं कहते आ रहा हूँ, मास्क पहनिए, हाथ धोइए और एक दूसरे से एक सुरक्षित अंतर रखिए. देखते हैं येत्या 8 ते 10 दिवसामध्ये किती जणांना लॉकडाऊन हवा आहे आणि किती जणांना लॉकडाऊन नको आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा शेवटी सांगतो, मास्क घाला, लॉकडाऊन टाळा. मास्क पहनिए और लॉकडाऊन को ना कहिए. अंतर ठेवा आणि लॉकडाऊन टाळा. शिस्त पाळा आणि लॉकडाऊन टाळा. जय हिंद, जय महाराष्ट्र.